आहे आज सांगा. नमस्कार मित्रांनो, आज आपण कृषी प्रदर्शन पंढरपूर NAVKRANTI AGRO एजन्सी आणि इथं आपण स्टॉल घेतलेला आहे आणि स्टॉलवरती बघू शकता सर्व शेतकरी मित्रांना, जे आपले पंढरीला येणारे शेतकरी मित्र किंवा वारकरी आहेत त्यांच्यासाठी सर्वप्रथम त्यांचं स्वागत करतो पंढरी नगरीमध्ये. आणि मित्रांनो, शेतकरी मित्रही आहेत जे आपले नेहमी व्हिडिओ बघतात आणि आपले व्हिडिओ बघून व्हिडिओच्या माध्यमातून नंतर कॉल करतात, विचारतात, वस्तूची माहिती घेतात. आणि असेच आपले शेतकरी मित्र, आपलं काय नाव?
सुभाष शिवराम मोहिते.
हां, आपण व्हिडिओ बघितला होता का अगोदर?
नाही, ब्रश कटरचा व्हिडिओ बघितला होता.
बरं, हां बघितला. तुम्हाला ब्रश कटर आवडला?
ब्रश कटर आवड.
बरं, ब्रश कटरमध्ये बघितल्यावर तुम्ही काय विचारलं मला?
मला विचारलं हे रोटावेटर चालतं का, ब्रश कटर कशा पद्धतीनं चालवता येईल हिचं, आणि किमतीबद्दल थोडंफार इकडं तिकडं काय विचारलं.
हां, बरोबर, हां बरं बरं. आणि याच्या अगोदर कुठं तुम्ही ब्रश कटरची माहिती वगैरे घेतली का यूट्यूबवर वगैरे?
नाही नाही, मी हा पहिल्यांदाच ब्रश कटर घेतो.
पहिल्यांदाच ब्रश कटर घेतला. हा, माहिती तर पाहिली असेल कुठं?
माहिती व्हिडिओ आपल्या व्हिडिओवर, यूट्यूबवर
पाहिली आहे. हां, बर बर. आता इथं आल्यानंतर कशी माहिती वाटली तुम्हाला? मी सांगितली तुम्हाला समजून बऱ्यापैकी उपयुक्त वाटली.
चांगली उपयुक्त माहिती वाटली.
हां, तर आता तुम्ही काय काय घेतलंय मला सांगा.
मी फोर स्ट्रोक ब्रश कटर घेतला आहे, त्याच्यात बरोबर ते येणाऱ्या ॲसेसरीज म्हणजे हेअर ट्रिमर, परत ब्लेड वगैरे, रोटावेटर या वस्तू घेतलेल्या आहेत.
हम्म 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 हेड ट्रिमर असेल, कुठं ब्लेड असेल, हम्म हम्म रोटावेटर, हा रोटावेटर घेतला.
हा रोटावेटर घेतलेला,
आणि मला वाटतं हे एक तुम्ही घेतलंय,
हा ते पण घेतलेलं आहे.
हे नवीन झाडाच्या कडेने मित्रांनो नवीन आलेलं आहे मार्केटमध्ये.
हां
झाडाच्या कडेने तुम्हाला तण काढायचं असेल तर हे गार्ड झाडाला इजा पोचू देत नाही, त्यामुळे हे वापरता येतं.
हां.
तर तर मित्रांनो, आता कृषी प्रदर्शनमध्ये अशी काही मोठे ऑफर लावलेले आहेत आणि आपल्याला जर बुकिंग करायचं असलं तर ह्या चार ते पाच दिवसामध्ये कृषी प्रदर्शनमध्ये स्टॉलमध्ये येऊन तुम्ही बुकिंग करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जे काय आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी त्यांनी फक्त आपल्याला स्क्रीनशॉट दाखवायचा आहे सबस्क्राईबचा. आम्ही एक त्यांना एक छोटीशी गिफ्ट वस्तू ठेवलेली आहे, त्यांनी हक्काने इथे यायचं आहे आणि सबस्क्रायबर दाखवून त्यांची गिफ्ट वस्तू घेऊन जायचे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी दुसरे एक मित्रांनो, आपले हे किसान कोळप ह्यांनी मित्रांनी आपल्या शेतकरी मित्रांनी वापरलेलं आहे आणि ब्रश कटरची अटॅचमेंट विथ किसान कोळप घेतलेलं आहे. यांच्याकडून आपल्याला बरंच ऐकायला मिळेल. तर कसं चालतं कोळप हे?
पद्धतशीर चालतं.
सिंगल पाशीसाठी चांगलं चालतं.
हा हा सिंगल फासासाठी.
सिंगल सिंगल पाशी.
बरं, आता तुम्ही मला मगाशी म्हणला की तीन फासाचं चालत नाही, कशासाठी चालत नाही सांगा बरं?
हा, सिंगल पास ती- तीन पासा लावला ते लेवल लागत नाही त्याची, त्यामुळे चालत नाही.
लेवल. हा,
आणि एक तर त्याची ताकदही पुरत नाही पुरत नाही तीन पासा.
ताकद पुरत. तर मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो तीन फासाचं कोळपं चालत नाही व्यवस्थित, पण बऱ्याच शेतकरी मित्रांना समज गैरसमज असतात. तर आपण ह्या शेतकरी मित्रांनी वापरलंय आणि ह्यांच्याकडूनच का चालत नाही, कसं चालत नाही थोडंसं जाणून घेऊया. जरा थोडेसे अडचणी काय येतात त्या सांगा जरा.
तीन पासा जर लावल्या तर ते ते तीन पासा लावल्या त्याच्या तासच सारखे नसते आणि ते चालणं ते त्याचं सरळ चालतं ना, त्यामुळे ते ते सरळ जर गेलं तर तास ताससुद्धा ते जाऊ शकते त्याच्यानं को कोळप्यानं पीक हा पिकाचं पीक पीक जाऊ शकतं त्याला.
हा हा म्हणजे तुमच्या पिकावर पण जाऊ शकतो,
आणि सिंगल असलं तर आपल्याला हँडल करता येते, पलटवता येते इकडं तिकडं जा, त्याचा बॅलन्स व्यवस्थित राहते.
म्हणजे बरोबर असं असं. तर मित्रांनो, हे यांच्याकडून का विचारतोय मी, त्यांच्याकडे तीन कोळप्याचं मशीन असताना सुद्धा ह्याने आपल्याकडून एक सिंगल कोळप्याचं मशीन घेतलेलं आहे आणि त्यांचं सांगणं असं आलं की तीन कोळप्याचं सक्सेस नाही. तर आपण अजून तीन कोळप्याचं आहे का तुमच्याकडे?
तीन कोळप्याचं आहे.
आहे, परंतु तीन कोळप्याचं सक्सेस नसल्यामुळे
हा, तीन कोळ चालत नाही. किर्लोस्कर कंपनीचं ट्रेलर पण आहे माझ्याकडे, मग ते पण त्याच्यावर पण ते चालत नाही, बॅलन्स येत नाही त्याला.
बर चालत. आता सिंगलचा रिझल्ट कसा?
आणि ते याला कसं आणि ते याचं कसं आहे, त्याला हायड्रोलिक नसते, ते ते उचलूनच चालवावं लागते.
हम्म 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 हम्म
त्याच्यानं ते एक तर उचलाले वेटले वेटही भारी होते त्याचं, आणि पलटवून ते पिकाचं पण नुकसान होते.
बरोबर आहे. हा हा आणि बरं दुसरी गोष्ट, NAVKRANTI AGRO ची सर्व्हिस वगैरे कशी वाटली तुम्हाला?
सर्व्हिस व्यवस्थित वाटली.
समजा आता तुमच्या इंजिनला काही छोटा मोठा प्रॉब्लेम आला होता, मी आणलं, त्याला काय दिलं का बदलून तुम्हाला नवीन?
हो, आता लगेच बदलून भेटून राहिलं.
हे हेच आहे का रे?
मी स्वतः घेऊन आलो.
तर सर्व्हिस कशी वाटली? काय एक रुपया न घेता दिलं बदलून?
सर्व्हिस चांगली. हा हो, नाही पैसे नाही.
काय घेतले काय पैसे? तर कसे वाटले आपले?
चांग व्यवस्थित आहे ते.
इथून पुढे जर समजा कस्टमर आले आपल्याकडे तर तुम्ही पाठवताल?
पाठवून व्यवस्थित चांगलं पाठवून नक्की.
तर नक्की धन्यवाद सर, अभिनंदन तुमचं आणि सर तुमचंही अभिनंदन, तुम्ही ब्रश कटर घेतल्याबद्दल धन्यवाद.